तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी शिवम सावंत पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो ब्लॉग आहे तो कनेडी मच्छी मार्केटवरती आहे. तर आपल्या कनेडी बाजारपेठेतील मच्छी मार्केट तुमका दाखवलेलं आहे आणि पंचक्रोशीतील सगळी लोकं ह्या मच्छी मार्केटमध्ये मासे वगैरे घेऊन येतात, तुमका बघू भेटतात. आणि आता पावसाळा सुरू झाला तर मच्छी वगैरे येऊची आता कमी होतली. तर ह्यो एक ह्या पावसाळ्यातलो शेवटचा ब्लॉग असतात आणि जे आपले पावसात खाणारे म्हणजे जे मच्छी लागतात सुकी मच्छी, ती पण तुमका ह्या ब्लॉगमध्ये बघू भेटतात. तर कधी येईल असतं आपल्या कनेडी म्हणजे बाजारपेठेतून तुम्ही मच्छी घेऊ शकता. जे नवीन कोण असतील त्यांना माहीत नसत तर सगळ्यांनाच माहीत असेल, पण मी असं बोलते. तर बघा ब्लॉग कंटिन्यू आणि एन्जॉय करा. बाय बाय, भेटूया डायरेक्ट कनेडी बाजारपेठ. तर मित्रांनो, हे असं आपलं कनेडी बाजारपेठ आणि ही मच्छी मार्केट आहे. हे बघा, तर असंच मच्छी घेऊ गेलेलं आहे. आणि ह्या साईडला आता मी कोलमी घेतलं. हे बघा कशी सोलता बघा कोलमी, कोलमी सोडूची पद्धत.
माझा हे ह्याचा लागता माका वाटतात
ह्या काय असता तो तो काय तो दोरो असता तो काय तो
तो मध्ये असता काहीतरी असता तो मध्ये.
शंभराची कोलमी आहे. असे मोठे मोठे तरी हवी होती, एवढी एवढी बारके बारके आण काय,
नाही मोठ्या मोठ्यापेक्षा ही खाऊक बरी काय गो.
पण ती हे मस्त वाटतं ती पण ताड अशी.
ही मोठी कशी ती ही एकदम ही ही मस्त वाटतं खाऊक.
मोठ्यांपेक्षा हीच बरी बारीक.
हम्म.
मोठी मोजकीच असतली ही जरा वाय.
त्यांना मोजकी आणि जरा थोडी टरटरीत वाटतं ती खाऊक. ही एकदम मस्त वाटतं, भारी वाटतं. आम्ही केव्हा नेलो तर हीच नेतो.
कोणती हे.
हो, बार बारकीच छान, बारकी मस्त.
आणि ह्या साईडला तर पाऊस लागतो म्हणून हे सुको म काय सुकी मच्छी, सुको मच्छी बोलते जवलं गेलं बघा तिच्याकडे.
जवला गोलंबो.
आणि आताशे मासे गेलेले.
कोणाला दाखवतात?
व्हिडिओ काढतोय हो.
हा हा.
हे बघा, हे बघा, हे मगाच नुसतं याचं एकदा तोंड चालू केल्यानंतर काय बडबडतात नुसती, तिकडे तोंड केले आहेत.
<laughs> अवघी ह्याच्यावर येतल तू युट्यूबवर येतलं युट्यूब.
सुकी मच्छी युट्यूबवर
पोरगी मग म्हणतात तुम्ही.
काय ना त्याका काय लाज ना त्याका
काय नाही, काय नाही म्हणायचे.
ते लाट कसली उलट तू फेमस होत
त्याका काय या ना
मग
ह्याच्यात. हो,
सगळ्या बाजारांचे असता भितर.
हे बघा, हे बघा इकडे पण हे कसली आहे गे?
मालवण कट्ट्या बिट्ट्या सगळ्या असता.
हा मुशी. ते बारके बारके का नदीचे बघा, तिकडे किलोवरती विकतात त्या साईडला रोज असतात ते. आणि हे पण रोजचेच.
आणि आमचे पक्क्याबाई आलेत. नमस्कार.
बरं आहे ना?
मजेत मजेत.
ओम साई.
मच्छी घेऊ गेलं?
हो हो.
घे घे. तुमच्याकडे जाते. हे बघा सुकी मच्छी.
मी याच्यात तुला युट्यूबवर.
<laughs> जवळ कसं सुको तो जरा आजी ह्या झाली नरमली.
नाही रे बाबा, माझी नरमक नाही.
हे बघा सुकी मच्छी सुकी. आताच घेऊन ठेवा, पाऊस काय काय हे काय घेतो? ह्या काय हा?
हे काय आहे? तांबूचे काय ते?
तांबूस.
तांबूचे गोबरे.
गोबरे. या.
ते शंभर रुपये.
यांना यांना पण घ्या, हे आपले ॲडव्होकेट
मांजूर ताबो फिरता. <laughs> हे बघा
मांजरा भरपूर होते. बोल.
बाबा बांगम.
पुढे रे सांगते काय.
हा.
बोल बोल. बोल बोल.
हे काय सुळे आहेत हे?
हो.
वेगळे वाटतात मग मला.
नाही सुळेत ते. जरा बारके.
पाच रुपये दे हो. झाली बघ माझी कोलंबी. पक्क्या भाऊ काय घेतो कसले मासे?
ह्यो एक फुले.
नाही, एक टाक आणि एक टाक. आणि चार लावून दिलं असेल चलतील.
चार लावू.
हो.
धर.
हो.
चार काय ते खा.
बस झालं.
वा खुश पक्क्या भाऊ खुश.
आपण असंच काहीतरी नेतो.
<laughs> नवीन काहीतरी घेऊन जाता.
आपल्या पोट भरतं, आपल्या पोट भरतं, मांजराचं पण पोट भरतं.
मांजरांका नेतो की तुका?
ना विचार.
बरं बरं.
तुका काय करू आणखी घालू ही? पोराच्या मनात येऊ ना.
हा घाल. म्हणजे दोनशेचीच करता आज.
नाही, आपल्याकडनं लावून दिलं तुला.
मग बघा.
आज आज माझी तेजी.
हा.
हा ती कसली मच्छी आहे काय ना ती झाली व्हायरल झाली आता ती.
व्हिडिओ केला.
हे बघा
हा, आता किती उलयले तर बरोबर चेडवांकडे वयतले.
केवढे होत बघ.
हा, हे दुसरं मोन्यान तोंड दाखयलेलं, आता बरी गजाल केली. युट्यूब वर घाल तू, जाऊ दे.
रे दादा.
झाली.
तुझं दादा दादा तुझ्या नाही ते सुरमई.
हळू हळू बघ केवढी मोठी आहे. कशी असतात रे? अडीचशे तीनशे बाराशे पंधराशे.
बाराशे.
बारा.
माकाच विकत घेऊ आता बाराशे काय लय महाग झाली.
दिले बाराशे रुपये.
हा नको खरोखर नको माका.
तुका बाराशे देव येते, तू पंधराशे देते. आमचं एक आहे त्याच्यावर तू ये.
नको नको लय महागा झाले. चला.
चार घातलंय हा बाबू.
धन्यवाद हा. चला, साफ केलं त्याच्यासाठी पण धन्यवाद. चला हो, चल गे.
आता उद्या न्या, घे.
पाच रुपयाची मच्छी नंतर, ए, पाचशे पाच रुपयाची मच्छी नंतर नेतोय. चल. हे बघ इकडे पण आहे. हे बघ. नको काय पाय घेतलंय आता,
तर नुसतं फोटो काढून नेतो.
बस झाला तेवढाच. हे बघ.
उघड.
अरे उघडतो ह्या बघ. शाबास.
सुकी मच्छी आहे, सुकी मच्छी. चल नंतर नेतोय, जाते मी मुंबई.
काय घेतलं?
कोलमी घेतलंय.
बांगडी जाऊन शंभराचं.
नको घे, ह्याच सर्व साफ करत नव्हती म्हणून हिच्याकडनंच घेतलंय साफ करून. चल.